एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
सिन्नरचा महागणपती – श्रद्धेचा दिव्य प्रवास. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेने नटलेले हे शहर. इथे उभा आहे भक्तांच्या आस्थेचा अधिपती सिन्नरचा महागणपती. यादव काळात सिन्नर ही राजधानी होती. त्या काळात 1200 शिवमंदिरे उभारली गेली. गोंदेश्वर, मुक्तेश्वर, पाताळेश्वर, संगमेश्वर या हेमाडपंथी वास्तूंनी आजही इतिहासाची साक्ष दिली आहे. या वारशातच जोडली गेली एक आधुनिक परंपरा, सिन्नरचा महागणपती. सन 1947, गावात साथीचा आजार. नवसपूर्तीसाठी जोता बांधण्याची जबाबदारी मिळाली रंगनाथ गंगाराम लोखंडे यांना. तेव्हा त्यांनी संकल्प केला, आपल्या घरात होती तशीच एक भव्य अशी गणेश मूर्ती घडवायची. 2 वर्षाचा परिश्रम, 1350 रुपयांचा खर्च आणि जन्म झाला या 17 फूट उंचीच्या भव्य महागणपतीचा. सिमेंट, वाळू, स्टील आणि विटा या भावनेतून घडलेली ही मूर्ती आजही भक्तांच्या श्रद्धेचा आधार आहे. लाल रंगाने सजलेली, तर दागिने व मुकुट सोनेरी झळाळीने उजळलेले. 1962मध्ये एअर इंडिया दिनदर्शिकेत महागणपतीचे छायाचित्र झळकले. एकाच क्षणी सिन्नरचा गणपती देशोदेशी पोहोचला. सारडा उद्योग समूहाच्या दिनदर्शिकेतही त्याला स्थान मिळाले. तेव्हापासून भाविकांची संख्या वाढतच गेली. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला इथे फुलांची आरास केली जाते. मंदिर परिसर भक्तगणांनी गजबजून जातो. हाच क्षण श्रद्धा, संस्कृती आणि आनंदाचा संगम ठरतो. महागणपतीच्या सहवासातच उभे आहेत भैरवनाथ, शनेश्वर, दक्षिणमुखी मारुती आणि महादेव मंदिरे. जीर्णोद्धारानंतर हा परिसर सिन्नरकरांसाठी केवळ धार्मिक नाही, तर पर्यटनाचंही केंद्र बनला आहे. नाशिकपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर, नाशिक रोड रेल्वे स्थानकापासून फक्त 23 किलोमीटरवर. ST बस, महापालिका परिवहन आणि खाजगी वाहनांची सोय. सिन्नर बस स्थानकापासून पायी फक्त काही मिनिटात आपण महागणपतीच्या दर्शनाला पोहोचतो. इतिहास, श्रद्धा आणि भक्तीने नटलेला हा सिन्नरचा महागणपती सिन्नरच्या वैभवाचा एक अविस्मरणीय अध्याय ठरतो. अक्षय गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sinnar.